नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील हवामानाची सविस्तर अपडेट आता पाहणार आहोत. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची तीव्रता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अचानकपणे पावसाचा जोर वाढत चाललेला आहे व पावसासोबत मोठं संकट विजांचं देखील पाहायला मिळत आहे. सतर्क राहा, कारण की पाऊस देखील तेवढाच तीव्र आहे व पावसासोबतचे नवे संकट विजांचे खूप देखील तीव्र पाहायला मिळत आहे, कारण की विजांचे प्रमाण देखील राज्यभर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. अजून बऱ्याच शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. महत्त्वाची बातमी जर पाहायला गेलं तर अहिल्यादेवी नगरसाठी दिलासादायक बातमी आहे. मुसळधार पावसाचं आगमन काही वेळातच होणार आहे. तीव्रता पावसाची वाढत जाणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस होणार आहे. सध्या स्थितीला तालुके पाहूयात आपण. सुरुवातीला इकडे पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता अमरावती, अकोला, कारंजा, अकोट, अचलपूर विजांच्या कडकडाटासह तुफान वादळी पाऊस या भागात पाहायला मिळणार आहे. हा पाऊस परतीचा आहे हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कारण की आता राजस्थानपासून पावसाला माघार देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात अकोट, अचलपूर, अमरावती, अकोला, खामगाव या भागामध्ये देखील पावसाची तीव्रता वाढत चाललेली आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे चिखली, लोणार, वाशिम सध्या स्थितीला वातावरण नसले तरी पुढील एक ते दोन तासामध्ये जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. या पावसाचा प्रभाव पुढे चालून जालना, छत्रपती संभाजीनगरकडे देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे नवीन ढगाची निर्मिती नांदेडला होण्याचा अंदाज आहे. तीव्र ढग निर्माण होण्याचं चित्र दिसून येत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी या भागात लागतील. तसेच इकडे अहमदपूर, परळीच्या भागात देखील पोषक वातावरण तयार होणार आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करा. जिल्हा व तालुका देखील तुमचा कमेंट करून नक्की कळवा, त्याबाबत अपडेट आपण नक्कीच देऊ. तसेच बीड जिल्ह्यासाठी मोठी बातमी आहे. बीड जिल्ह्याचा मेन भाग आहे बीड तालुका, बीड जिल्हा. या ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस झालेला आहे. अजून देखील पावसाची तीव्रता रात्रीला वाढण्याची आपल्याला शक्यता पाहायला मिळत आहे. हाय अलर्टच आपल्याला बीड जिल्ह्यासाठी पाहायला मिळू शकतो, कारण की खूप तीव्रता पावसाची राहणार आहे. माजलगाव, परभणी, परळी, केज तालुक्याला देखील आज रात्री पावसाची शक्यता राहील. तसेच जामखेड, करमाळा, दौंड, जेजुरी, खेड, जुन्नर, अहिल्यादेवीनगर मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण या भागामध्ये सक्रिय होणार आहे. जोरदार पाऊस या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर केज तालुक्यातील चिंचोली तसेच इकडे कळंबचा जो भाग आहे या भागात जोरदार पावसाला पोषक वातावरण आज रात्री आपल्याला पाहायला मिळेल. तसेच इकडे काही ठिकाणी खूप अतिशय मुसळधार पाऊस सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. अक्षरशः पहिल्याच पावसामध्ये अतिवृष्टी झाल्यासारखं चित्र सोलापूरच्या काही भागात पाहायला मिळत असल्याचं शेतकऱ्यांनी व्हॉट्सअपवरती देखील व्हिडिओ पाठवलेले आहेत. सोलापूर बेल्टेचा भाग असेल, या भागात जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. मुष्टी मोहोळचा भाग लवकरच पावसाचं आगमन होईल. काही ठिकाणी पाऊस झालेला असेल. पंढरपूर जिल्ह्याला देखील हाय अलर्ट पावसाचा राहील. खूप तीव्र मुसळधार पाऊस विजांच्या कडकडाटासह आहे. पावसासोबत विजांचा कडकडाट अधिक आहे, म्हणजे मोठं संकट पावसासोबत विजांचं आहे. शेतकरी मित्रांनो, जनावरांची योग्य ती काळजी घ्या, कारण की जीवितहानी देखील काही ठिकाणी होऊ शकते. खूप तीव्रता राहण्याचा अंदाज आहे. पेठ बार्शीचा भाग असेल, तुळजापूर असेल, धाराशिव वैरागचा भाग असेल, कुरुडवाडी भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच सातारा जिल्ह्यात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, वडूज, कराड, विटाच्या भागात जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. सांगली, कोल्हापूर, विटाच्या भागात देखील रात्री मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच उर्वरित भाग इकडे छत्रपती संभाजीनगरचा असेल, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर आहे, इकडे नाशिक आहे, मालेगाव आहे, अहिल्यादेवीनगर, पुणेचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. आता जिल्हे जर सांगायचं झालंच तर लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, अहिल्यादेवीनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, लोणार, अकोला, अमरावती या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, सोलापूरचा समावेश आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाचं वातावरण राहील. तसेच मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहणारा जिल्हा म्हणजे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या भागात, यवतमाळ अशा प्रकारचं वातावरण राहील. वाशिम, बुलढाणा अशी शक्यता पाहायला मिळेल. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा रात्रीला वातावरण तयार होण्याचा अंदाज दिसून येत आहे. रोजची रोज.